पी आय एलसीबी यांच्या संदर्भातली ती विषय होता संदीप पाटील एल सीबी पी आय एकच असतो ना चार थोडी आपल्याकडे एल बी तत्कालीन नाही एल बी पी आय संदीप पाटलांनी एका महिलेचं शोषण केलं होतं शारीरिक शोषणाचे त्याच्यावर आरोप होते ते सर्व पुराव्यांनीशी मी सी ते दिलं आणि सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी एकजुटने ठरवलं की या अशा पोलीस निरीक्षकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे त्याची एल सीबी वर अकलपट्टी आजच्या आज तात्काळ होणार आहे त्याला एल सी काढून त्यांच्यावर गुन्हे दाखल करायची कारवाई चालू झाली ते असे म्हटले की जर आमदाराकडे गेले तर मी गोळी घालून देईल मलाही गोळी घालून देईल आमदाराला गोळी घाल असं ते बोलले होते ते सगळे पुरावे मी आता पोलिसांकडे सगळे सादर करणार आहे नेमकं काय काय कशा विषय असं आहे की एखाद्या ती महिला एका प्रकरणाच्या संदर्भात त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी पोलिसांना तक्रार घेऊन गेली होती त्यांनी त्याच्याशी सलगी केली सलगीचं प्रेमात रूपांतर झालं प्रेमाचं रूपांतर लग्नाचं आमिष दिलं आणि त्या महिलेवर त्यांनी सतत वारंवार अनन्वित अत्याचार बलात्कार केला लग्नाला जेव्हा तो नाकार द्यायला लागला तर ती महिला त्यांनी सांगितलं की माझी महिला माझी बायकोकडनं मला अडचणी आहेत आम्ही आता डिवोर्स घेतोय अशा पद्धतीचं गी ही महिला नंतर त्याच्या बायकोलाही भेटली आणि तर त्याच्या त्यांच्याही पत्नीने असं सांगितलं की त्यांचे चार पाच ठिकाणी ऑलरेडी असे प्रकरण आहे मी स्वतः वैतागली आहे आणि नंतर तिला लक्षात आलं की तिची फसगत झाली आहे यांनी पोलिस स्टेशनचा सगळा धाक धपटशा तिला दाखवला शिवेगाळ केली दमदाटी केली म्हणजे पोलीस सदरक्षण आहे खलर निगलाय आपण पोलिसांकडनं जी अपेक्षा करतो ती पोलिसां ज जळगाव जिल्ह्यातला एल सी बी पी आय हात जर महिलांचं शोषण करायला लागला तर मीही हा सभागृहात गृहात प्रश्न मांडला की आता आपण कोणाकडे जायचं जर आमदारांवरच काही धमकींचे सत्र येत असेल तर आमदार आमदार सुरक्षित नसतील महिला सुरक्षित नसतील तर अशा पोलीस अधिकाऱ्यांना वचक दाखवला पाहिजे यांना गुन्हा दाखल झाला पाहिजे त्या महिलेला न्याय देण्याच्या भूमिकेतून मी त्या महिलेच्या पाठीमागे उभा आहे याच्यामध्ये आयुष आणि पियुष नावाचे दोन भाऊ आहेत त्यातला आयुषचं नाव तो कायम तिला वारंवार फोन करणे त्या महिलेचं एकदा अबॉर्शन सुद्धा झालेलं आहे तिचं म्हणजे तुम्हाला पण म्हणजे तुम्हाला ते सगळं कळेलच हा आयुष्यात सगळ्या गोष्टींची तिला गाडी पा पोटवणे एक नंबर एक फॉर्च्युनर गाडी त्यांनी सांगितली आता सगळ्या त्या महिलेची व्यवस्था करण्यापासून त्या महिलेला दमबाजी करण्यात त्याचं नाव आलेलं आहे त्या आयुष नावाच्या आ, मुलाने त्याचं सरनेम आयुष मरियार हा त्यांनी ते सगळं त्याच्यामध्ये मोट ते पण इन्व्हॉल्व आहेत आम्ही आणि हा आयुष या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा मोठमोठ्या तुडी पाणीमध्ये काही ठिकाणी कुठे रेड पाडायची कुठे काय करायचं या नियोजनामध्ये हा आयुष असायचा तर तोही तपास करायला लावला त्याला पोलिसांनी दोघं भावांना गनचे परवाने दिले आहेत ते कशासाठी दिले त्यांच्या जीवाला ते असे काय कामं करतात की ज्यांना गनचा दोघं भावांना परवाना द्यावा लागला त्यांचं व्यवसायाचं स्वरूप काय आहे हेही मी आता यसपींना सांगणार आहे ते गनचे परवाने रद्द करणार आहे ते गुन्ह्यात जर असतील आयुषचा गुन्ह्यामध्ये सहभाग प्रथम दर्शी दिसतोय मला दिलेत पुरावे त्यात आयुष्यवरी गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आता आहे एकंदरीत महिला जी आता फिर्यात त्याच्यानंतर या गुन्ह्याचं कळेल पण या जिल्ह्यामध्ये अधिकारी अशा पद्धतीने वागेल ते आम्ही खपवून घेणार नाही तो कितीही वरिष्ठ अधिकारी असू द्या महिलांना जर असुरक्षितता असेल तर त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून मीही करणार आहे त्या एल सी बी पी आयला जेलमध्ये जावं लागेल एवढंच या निमित्तानं सांगितलं जवळपास लागला माझ्याकडे त्यांनी काल जेवण ती तक्रार सांगितली ते ते कोणाकोणाकडे गेले मला माहिती नाही ते त्यांनी मला सांगितलं की आम्ही डीवाय एस पी ऑफिस एस पी त्यांना सांगितलंय पण त्यांनी का नाही केला हा भाग एक वेगळा असू शकतो परंतु मी एस पीशी बोललो पालकमंत्री बोलले आम्ही सगळ्यांनी या विषयावर स्पष्ट भूमिका घेतली आहे असल्या पद्धतीचे अधिकारी आणि पोलीस दलात जर ते काम करून सरकारची आणि प्रशासनाची प्रतिमा मलिन करत असतील तर अशा अधिकाऱ्यांना जागीच ठेसलं पाहिजे असल्या लोकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे चुकीच्या लोकांना अशा पद्धतीने माफी करता येणार नाही अशा महिलेच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम देखील जर तिच्यावर अन्याय झालाय तर तिला न्याय देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली असं काही नाही तपासाचा काही भाग आहे बघा माझी तुम्हाला विनंती की तुम्ही त्या विषयाचं त्या महिलेच म्हणजे अगदी गोपनीयता ठेवून ते नाव ठेवलं पाहिजे आणि तिच्यावर अन्याय झाला आहे ती आता पोलिसांकडे सगळं तपासाच्या अनुषंगाने पेपर देणार आहे त्या पोलिसाला चक्की पिसिंग होणार आहे आणि मी या निमित्ताने एकच सांगेल की या जळगाव जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात अशा पद्धतीने वागणाऱ्या अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही हे देवा बहुज सरकार आहे बिलकुल मी कुठलंही प्रकरण तडीच नेतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी त्याचा पाठपुरावा चालू ठेवेल त्याचा मला मध्येही फोन आला त्याने मला पुन्हा सांगितलं मी त्यांचा पालकमंत्र्यांजवळ फोन दिला एक निर्धावलेला पोलीस अधिकारी अशा पद्धतीने आमदारांशी वागतो आमदारांशी बोलतो महिलांवर अत्याचार करतो त्याची गय करता कामा नये ही भूमिका मी सगळ्यांसमोर स्पष्टपणे आणि ताकदीने मांडलीय आता असं आहे की बघा सरकार ऑलरेडी सरकारने त्याची भूमिका स्पष्ट केली आहे सरकार त्या बाबतीत सकारात्मक आहे त्याच्यामध्ये उपसमिती त्याच्यामध्ये उपसमिती तयार करण्यात आली आहे आता सरकारची त्यांच्याशी चर्चा चालली त्यातनं एक सन्मानजनक तोडगा निघेल असं मला वाटतं